नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
कमीत कमी खर्चात MBBS करायचं असल्यास याबाबतचे मोफत सेमिनारचं आयोजन करण्यात आले असल्याची माहिती डॉक्टर तांबोळी यांनी बोलताना सांगितलंय. याबाबत बोलताना प्रसिद्ध ऑर्थोतज्ञ डॉक्टर मकसूद तांबोळी म्हणाले की जतसारख्या कायम दुष्काळी तालुक्यातील पालकांना आपल्या पाल्यांना MBBS doctor करण्यासंदर्भात सविस्तर माहिती मिळत नाही. तसेच शासनाच्या कोणत्याही योजना व त्याची माहितीही तळागाळापर्यंत पोहोचत नाही. यासाठी जत तालुक्यात व अन्य जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना परदेशात कमीत कमी खर्चात कशा पद्धतीनं MBBS करता येईल, तसेच याबाबतची सविस्तर माहिती व या संदर्भातील मोफत सेमिनारचं आयोजन करण्यात आले आहे. तसेच यापूर्वी ज्या विद्यार्थ्यांनी परदेशात MBBS ही पदविका अभ्यासक्रम पूर्ण केलाय, अशा पालकांचा व विद्यार्थ्यांचा सत्कार करण्याचं आयोजन केलं आहे. तसेच तालुक्यातील व अन्य जिल्ह्यातील ही विद्यार्थी व पालकांनी या मोफत सेमिनारचा लाभ घ्यावा. तसेच मोफत सेमिनारची वेळ सकाळी 11 वाजता, ठिकाण जत येथील हॉटेल कृष्णा तंगडी हॉस्पिटल शेजारी, वळसंग रोड, जत इथं आयोजित करण्यात आले असल्याची माहिती डॉक्टर मकसूद तांबोळी यांनी दिली आहे.
नमस्कार, मी डॉक्टर तांबोळी, मेडशाईन एज्युकेशनल कन्सल्टन्सीकडून आपलं सहर्ष स्वागत करतो. उद्या दिनांक 14 जुलै 2024 रोजी जतमध्ये होणाऱ्या परदेशीय वैद्यकीय शिक्षणाबद्दलचं जे माझं शिबिर आहे, त्या शिबिरला आपण सर्वांनी उपस्थिती दाखवावी अशी मी नम्र विनंती करतो. आणि परदेशातील वैद्यकीय शिक्षणाच्या बाबतीत योग्य ती माहिती तुम्ही मिळवावी या अनुषंगानं या सेमिनारला जरूर या. Thank you very much.